नमस्कार मित्रांनो, शरद पवारांचे विश्वासू सत्यशील शेरकर भाजपच्या वाटेवर, विखे पाटलांसोबत बंद दाराआड चर्चा. काय झाली ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. Pune जिल्ह्यात भाजपने आपली ताकद वाढवण्यासाठी नेत्यांच्या पक्षप्रवेशाचा धडाका सुरू केला आहे. भोर, इंदापूर, पुरंदरमध्ये आता भाजपने आपला मोर्चा जुन्नरकडे वळवला असून यामुळे तालुक्यातील राजकीय समीकरणांना वेगळं वळण मिळालं आहे. विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष व दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे उमेदवार असलेले सत्यशील शेरकर यांच्या घरी नुकतीच जलसंपादक मंत्री आणि भाजपचे नेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी भेट दिली. यावेळी बंद दाराआड झालेल्या चर्चेनंतर शेरकर भाजपमध्ये प्रवेश करणार का याबाबत चर्चांना आता उधाण आलं आहे. मग भाजपकडून डाव टाकला का याकडे आपण थोडं लक्ष देऊया. शेरकर हे आधी काँग्रेसमध्येच, शिवाय त्यांच्या आणि विखे पाटलांच्या घरगुती संबंधाच्या राजकारणात नेहमी चर्चा होत राहिली आहे. विधानसभा निवडणुकीत पराभवानंतर शेरकर हे राष्ट्रवादीच्या कोणत्याच कार्यक्रमात सक्रिय दिसले नाहीत. काही दिवसांपूर्वी पक्षातीलच नेत्यांनी आपल्याला तिकीट मिळू नयेत म्हणून प्रयत्न केल्याचा आरोप त्यांना केला होता. त्यामुळे त्यांच्या नाराजीला उचलून भाजपकडे डाव टाकला जात असल्याचं बोललं जात आहे. विखे पाटलांच्या भेटीवर प्रतिक्रिया देताना शेरकर म्हणाले की राधाकृष्ण विखे पाटील हे शेतकऱ्यांच्या समृद्धीचे लोकाभिमुख्य नेतृत्व आहेत, हे आमचे मार्गदर्शक आहेत. त्यांच्या सदिच्छा भेटीत शेतकरी प्रश्न, कुकडी प्रकल्प, साखर कारखाना दरी तसेच सामाजिक राजकीय घडामोडींवर चर्चा झाली असं स्पष्टीकरण शेरकर यांनी दिलं आहे. मग अजित पवार यांची ही भेट याकडे आपण थोडं लक्ष देऊया. सध्या जुन्नरमध्ये अपक्ष आमदार शरद सोनवणे शिंदे गटासोबत आहेत. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत शेरकर यांचा पराभव अवघ्या सात हजार मतांनी झाला होता. त्यामुळे दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीसाठी भाजपाला शेरकर हे तगडे उमेदवार ठरू शकतात असं राजकीय वर्तुळात बोललं जाते. याचाच भाग म्हणून भाजपने पाऊल टाकायला सुरुवात केली असल्याचं बोललं जात आहे. दरम्यान काही दिवसांपूर्वी शेरकर यांनी अजित पवार यांच्याशी भेट घेतली होती. आता विखे पाटलांसोबत झालेली बैठक यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं आहे. आगामी विधानसभा निवडणुकीला अजून अवकाश आहेत, मात्र शेरकर वेगळा निर्णय घेणार की पवारांसोबत थांबणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.